स्त्रिया घरांमध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आर्थिक प्रगतीच्या कामनाने दशा माताची पूजा करतात. दशामाता गुजरातमधील सर्वात लोकप्रिय मातृदेवी पंथांपैकी एक म्हणजे दशामाचा पंथ. श्रावण महिन्यात राज्यातील बहुसंख्य समाजातील खालच्या स्तरातील महिला वर्ग दहा दिवसाचे व्रत पाळतात. व्रत म्हणजे एक कर्मकांड म्हणून केली जाणारी तपश्चर्या आणि उपवास, एखाद्या विशिष्ट वरदानासाठी अनेकदा प्रार्थना आणि निर्धारित नियमानुसार विधी पूजा. अशा वेळी धार्मिक प्रसंगी योग्य असलेल्या कथा संबंधित देवता म्हाताऱ्या स्त्रीच्या आकृतीच्या रूपात, बाईच्या रूपात दिसणाऱ्या स्त्रीला म्हातारी म्हणून सांगितले जाते. त्याच प्रकारे जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीमध्ये सुनंदा भरत पाटील यांनी आपल्या घरामध्ये दशा माताची स्थापना केली आहे. सुनंदा पाटील या गेल्या पंधरा वर्षापासून दशा माताची स्थापना करत आहेत. त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी सर्व भक्तगणांच्या हस्ते दशा माताची आरती करण्यात आली आहे. आरतीला परिसरातील भक्तगणांनी मोठ्याने हजेरी लावली होती. यावेळी भक्तांनी दशामाता समोर नृत्य केले होते. या प्रसंगी सुनंदा पाटील, गायत्री मगर, सुमनबाई चौधरी, तुळसाबाई पाटील, अर्चना पाटील, सायली पाटील, तेजस्विनी मोरिया, भाग्यश्री सुतार, पल्लवी इंगडे, कोमल घुले आदी उपस्थित होते. अरुण इंगडे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.